ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. दिल्ली पब्लिक स्कूल पनवेलचा दिमाखदार वार्षिक स्नेहसंमेलन दिवस 17 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. शाळेच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलेला वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा हा शैक्षणिक उत्कृष्टतेचा आणि कठोर परिश्रमांचा भव्य उत्सव होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून रायगड जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष महेंद्र घरत, अनुज अगरवाल, व्हाईस चेअरमॅन DPS शाळेच्या प्राचार्या साक्षी मिश्रा, संस्थेचे संचालक जितेंद्र सोनी, पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम जयम म्हात्रे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदना करून करण्यात आली. शाळेतील विद्यार्थ्यांनी मॉन्टी क्रिस्टो या नाटकाची निर्मिती करून आपल्या अंगी असलेल्या विविध कलागुणांचे दर्शन करत विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले, ज्यात नाटक, नृत्य, गायन यांचा समावेश होता. या कार्यक्रमाला शेकडो पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिके देऊन गौरव करण्यात आला. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलागुण आणि सांस्कृतिक कार्यक्रमाने उपस्थितांची मने जिंकली. राष्ट्रगीताच्या सादरीकरणाने या कार्यक्रमाची सांगता झाली.